थेट हॉटेलवरून उडी मारणार होते आमदार, बंडखोरी वेळचा किस्सा सांगत संजय शिरसाटांचा गौप्यस्फोट. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी शनिवारी एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. साडेतीन वर्षापूर्वीच्या बंडखोरीच्या काळात घडलेला प्रसंग उलगडत त्यांनी म्हटलं आहे की त्यावेळी आमदार बालाजी कल्याणकर एवढे तणावात होते की त्यांनी हॉटेलवरून उडी मारण्याचा विचार केला. नांदेडमध्ये आंबेडकरवादी समाजाच्या वतीनं आयोजित त्यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात शिरसाट बोलत होते. त्यावेळी मंचावर आमदार बालाजी कल्याणकर, आनंद पुढारकर, बाबुराव कदम कोहळीकर आणि मंगेश कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिरसाट म्हणाले की मी बेचाळीस वर्षांपासून राजकारणात आहे. माझ्या आयुष्यातील ती तिसरी बंडखोरी होती, पण आमदार कल्याणकर यांच्यासाठी ती पहिलीच होती. आम्ही संख्या मोजत होतो आणि कल्याणकर एवढे व्याकुळ झाले होते की त्यांनी जेवण सोडलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर सतत भीती होती, आमदारकी रद्द झाली तर मतदारसंघावर काय परिणाम होईल. एवढ्या तणावाखाली ते हॉटेलवरून उडी मारण्याच्या विचारात होते. शिरसाट पुढे म्हणाले की त्या काळात एखादी संस्था कमी झाली असती आणि आम्ही बहुमतात आलो नसतो तर आमची आमदारकी धोक्यात आली असती, पण कल्याणकर यांनी त्यानंतर ज्या जोमाने काम केले तो आदर्श आहे.
त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ, आम्ही रट्टे खाटे गट्टे खाल्लेले लोक. माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, यांनी म्हणलं आम्हाला घेऊन चालले, मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल. मायला आलेली संधी आता गेली, जेवतच नव्हता. मग त्याला सांगतो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर. अरे बालाजी असं नाहीये, आम्ही पण हिंमत केली, आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे, तू पहिल्यांदा आलास निवडून, आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय, तू खा रे बाबा. नाही साहेब. अरे तू नाही जेवला तर तसा तर खाऊन तर एकदा तर म्हणते हॉटेलच्या वरून उडीच मारतो. आता आम्हाला संख्या मोजायची पडली, याची उडी खायची पडली.
एखादा जर कमी जास्त झाला असता, आम्ही बहुमतातच नसतो आलो तर आमची बी आमदारकी रद्द. मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो आम्ही. हा इकडे जरी पाऊल टाकलं की अलर्ट होऊन जा.
Bureau report, S B N Marathi, Nanded.